कमळी इथे तिची टीम तयार करत असते. कमळी आणि निंगी आणि इतर मुली तिथे उभ्या असतात. तितक्यात तेथे ऋषी येतो आणि ऋषी म्हणतो, चला तुमची टीम तयार झाली आहे का? तर आता तुमच्या टीमची कॅप्टन ही कमळी असणार आहे आणि तुमच्या टीमचा कोच आता हा ऋषी इनामदार असणार आहे. तर कमळी म्हणते, काय सर? तेव्हा ऋषी म्हणतो की हो, तुमच्या टीमचा कोच मी आहे आणि आता मी मात्र काय थोडीशी कबड्डी इंटरनॅशनलला खेळलेलो आहे, पण मला काही फारसं असं काही येत नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला फारसं असं काही गेममध्ये तुम्हाला शिकवू शकणार नाही, नवीन काही शिकवू शकणार नाही. तेव्हा इथे ऋषी म्हणतो, नवीन काही शिकवू शकणार नाही, पण मी तुम्हाला नक्कीच योग्य मार्गदर्शन करेल, त्यासाठी आता तू या टीमची कॅप्टन कमळी असणार आहे. तर मग ऋषी म्हणतो, कमळी तुमच्या टीममधल्या मुलींची ओळख करून दे. तेव्हा मात्र आता कमळी सगळ्या मुलींची ओळख करून देते आणि म्हणते की हिला तर तुम्ही ओळखताच, ही निंगी. आणि आता मात्र ऋषी म्हणतो की चला आता मस्तपैकी खेळायला लागा. तितक्यात तेथे सायबा येतो. सायबा म्हणतो 70 साल 70 साल असं कमळीला म्हणत असतो. तर इथे सायबा ऋषीला म्हणतो की तू या टीमचा कोच आहे आणि मग मी तुझ्या हाताखालचा पण हाताखाली राहून मी तुझं काम करेल असं इथे सायबा म्हणत असतो. तर आता ऋषी म्हणतो की तू आता आईने जे काम दिलं आहे ना तेच काम कर, तुला त्याचे पैसे मिळतात. तेव्हा मात्र इथे सायबा म्हणतो, अरे तुला लेक्चर वगैरे आलं मध्ये तर मी ह्या मुलींना मार्गदर्शन करेल ना, त्यांचा मी कोच म्हणून काम करेल ना मी. आणि मग इथे सायबा म्हणतो, अरे हमाऱ्या छोरिया छोरों से कम नाही आहे असं कबीर म्हणतो. तेव्हा आता मात्र ऋषी म्हणतो की कुठले दोन पिक्चर तू एकत्र करत आहे साहेबा, दंगल पिक्चर आणि असे काय एकत्र बोलत आहे. तेव्हा मात्र आता साहेबा म्हणतो की चल आता तुझी मदत करणार आहे, या मुलींची मदत मी करणार आहे. आता सगळी कबड्डी कमळीची टीम कबड्डी खेळायला गेलेली असते. आता इकडे सरोज आणि तिची मैत्रीण इथे घरी आलेल्या असतात. तेव्हा मात्र तिची मैत्रीण म्हणते की अगं तू त्या माणसाला बघून एवढी का घाबरलीस, काय ते डोक्यावर पदर वगैरे ओढत होतीस. तेव्हा सरोज म्हणते, अगं ते शहरातले नवीन माणसं त्यांच्यासमोर कुठं चेहरा दाखवत बसायचा. आता मात्र सरोजला माहिती असतं की तो राजन असतो. आणि मग सरोजन त्या घरी आल्याच्या नंतर सरोज म्हणते, चल तू खूप प्रश्न विचारते, जा कामं करून घे. आणि तितक्यात राजन तेथे सरोजच्या घरी येतो आणि मग राजन तेथे आल्यावर म्हणतो की आहे का कुणी घरामध्ये. तितक्यात सरोज राजनला बघते आणि परत पुन्हा तोंड झाकून घेते, डोक्यावर पदर ओढते आणि बाहेर येते, काय काम आहे. तेव्हा राजन म्हणतो की तुमची जमीन आम्हाला घ्यायची आहे. आणि राजन म्हणतो की मागेही तुम्हाला जमिनीबद्दल बोललो होतो, पण आताही बोलायला आलो आहे, ती जमीन आम्हाला हवी आहे आणि त्या जमिनीचा जेवढा काही मोबदला आहे ना तो मी तुम्हाला देणार आहे, तो दिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे तुमची जमीन आम्ही काय बळजबरी घेणार नाही, तुम्हाला त्या जमिनीचे पैसे दिले जातील. तेव्हा सरोज म्हणते, आम्हाला ती जमीन विकायची नाही, मला ती जमीन विकायची नाही, सरोज म्हणते. आणि मग सरोज आणि राजन दोघे बोलत असतात. तितक्यात राजन तेथे बाहेरच उभा असतो आणि राजनला ऊन खूप असतं, त्याच्यामुळे राजनच्या डोळ्यासमोर अंधारा येत असतात, चक्कर. तेव्हा राजन म्हणतो, थोडं पाणी मिळेल का? तेव्हा सरोज म्हणते, हो मिळेल ना पाणी. तर सरोज आतमध्ये पाणी आणायला जाते. राजन थोडासा समोर येतो आणि राजनला सरोज पाणी घेऊन येते. तितक्यात राजनला चक्कर येऊन सरोजच्या पायाजवळ राजन खाली पडतो. तेव्हा सरोज नकळत म्हणते, राजन काय झालं, काय झालं, उठा लवकर. आता मग ती आवाज देते सगळ्यांना, तर म्हणते की यांना चक्कर आले. तितक्यात आता ती म्हणते, पाणी घेऊन या लवकर, यांना काय झालं आहे. आता मात्र राजन चक्कर येऊन पडलेला असतो. इकडे आता कमळीची टीम मस्तपैकी प्रॅक्टिस करत असते, खेळत असते. तर अनिकाचीही टीम तिकडे खेळत असते. आता मात्र कमळीची टीम खेळत असताना जबरदस्त कमळीची टीम येथे खेळत असते. अनिका ते बघते, अनिकाला सहन होत नाही. अनिका पुन्हा येते. अनिकाला कमळी गावाला कशी जिंकली आहे ते आठवत असतं. अनिका येते. अनिका म्हणते, चला चला बस झालं, आता निघायचं इथून, आम्हाला डिस्टर्ब होत आहे खेळायला तिकडे. तर इथे निंगी म्हणते, काय गं, आम्ही पण खेळत आहोत ना, आमची टीमसुद्धा आम्हाला तयार करायची आहे. तेव्हा मात्र अनिका म्हणते, ए निंगू पिंगू कच्चा लिंबू, शांत बसायचं, बोलायचं नाही जास्त, निघायचं इथून. आता मात्र इकडे ऋषी आणि साहेबा म्हणतो, हे काय आता अनिकाचं आणि इथे परत भांडण सुरू झालं, ही अनिका ही काय करत असते असं. तेव्हा आता निंगी म्हणते की अनिके, तू मात्र आमच्या खेळामध्ये हे करू नकोस आणि आम्हाला खेळू दे. मात्र ऋषी आणि साहेबा तेथे येतो. अनिका म्हणते, ऋषी आता तू या गावछापची बाजू घेऊ नकोस. तेव्हा मात्र इथे ऋषी म्हणतो की अगं त्या पण प्रॅक्टिस करत आहे, त्यांनाही इंटरनॅशनल खेळायचं आहे. तेव्हा मात्र इथे तू कोण बोलणार? तेव्हा आता ऋषी म्हणतो की मी त्यांचा कोच आहे आणि म्हणूनच मी माझ्या बी टीमला तुम्ही असा त्रास देऊ शकत नाही आणि त्यांना खेळायला इथे मग लगेच इथे अनिकाची कॅप्टन, अनिकाची कोच येते आणि म्हणते की इथे अनिकाला त्रास होत आहे खेळायला. तेव्हा मात्र मग परत ती कोच म्हणते की बी टीमला त्रास होत आहे. तेव्हा आता ऋषी म्हणतो की बी टीमला जर त्रास होत असेल तर त्यांचं खेळावरती कॉन्सन्ट्रेशन नाही आहे, ते खेळामध्ये लक्ष नाही, म्हणून त्यांना त्रास होत आहे. आता मात्र आणि अनिकाचं आणि निंगीचं आता जबरदस्त भांडण. पण मात्र आता अनिका आणि अनिकाच्या नाकावर टिचून ह्या कबड्डीचा खेळ खेळणार आहे.